तर सर्वात आधी आपण मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी बेसन घेऊयात. पूर्ण गच्च भरून बेसन भरून घेतलंय. दोन वाटी बेसनमध्ये पाच ते सहा लोकांना पुरतील एवढ्या भज्या तयार होतात. आता ह्यामध्ये दोन वाटी बेसनसाठी आपण एक वाटी पाणी घेऊयात. सुरुवातीला अर्धी वाटीच पाणी घेऊयात आणि छान मिक्स करूयात. हे बघा, मिश्रण खूप कोरडं आहे म्हणून आता शिल्लक असलेलं अर्धी वाटी पाणी सुद्धा घेऊयात आणि मिक्स करूयात. अगदी परफेक्ट पाण्याचं प्रमाण आपण पिठामध्ये घेतलंय. आता हे बेसन आपल्याला फक्त पाण्यात भिजवून घ्यायचं नाहीये, तर आपल्याला हे तीन ते चार मिनिटं छान फेटून घ्यायचं आहे. आपण ही भजी सोडा न वापरता बनवणार आहोत आणि ती जाळीदार मऊ लुसलुशीत होण्यासाठी आपल्याला हे मिश्रण तीन ते चार मिनिटं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यामुळे बेसन हलकं होतं आणि भजी छान जाळीदार हलकी फुलकी बनते. बेसन फेटताना हळूहळू त्याचा रंग फिकट होत जातो. आपण यामध्ये अजून कुठचंही पीठ म्हणजे तांदूळ, कॉर्नफ्लोअर किंवा मैदा वापरणार नाही आहोत. फक्त बेसन वापरून आपण भजी बनवणार आहोत. तर मी हे पीठ छान फेटून घेतलंय. आता यामध्ये बाकीचं साहित्य घेऊयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. चार तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेला कांदा घेऊयात. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेत. अर्धा चमचा जिरं घेऊयात आणि अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा हातावर छान चुरून घ्यायचा आणि मग ॲड करायचा. चवीनुसार मीठ घेऊयात. आता हे सगळं साहित्य बेसनमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, सगळं छान मिक्स करून घेतलंय. आपलं भजीचं बॅटर तयार आहे. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये भजी तळण्यासाठी तेल सुद्धा घेतलंय. तेल चांगलं गरम झालंय का ते चेक करूयात. बेसनचे काही थेंब तेलात सोडायचे. हे बघा, लगेच वरती आलेत म्हणजे तेल चांगलं गरम झालंय. आता आपण ह्यामध्ये भजी सोडूयात. इथे मी पोहे खायचा जो चमचा असतो तो घेतलाय. त्याने आपल्याला ह्या पद्धतीने भजी सोडायची आहे. चमच्यामध्ये बॅटर घेतल्यावर चमच्याची खालची बाजू भांड्याच्या कडेला पुसून घ्यायची, म्हणजे भजी सोडेपर्यंत बॅटर गळत राहणार नाही. आणि या पद्धतीने भजी सोडल्यावर हात बरबटत पण नाहीत आणि सारखे हात धुवावे लागत नाहीत. आपण जेवढी भजी कढईमध्ये राहील तेवढी भजी सोडून घेतली आहे. आता ह्याला लगेच झारा लावायचा नाहीये. मिनिटभराने ही भजी परतून घेऊयात.
ही बघा, भजी अगदी मस्त टम्म फुलली आहे. आपण ह्यामध्ये सोडा घातला नाहीये तरी सुद्धा भजी मस्त टम्म फुलली आहे. आता ही छान सोनेरी रंगात तळून घेऊयात. तर आता भजीला मस्त सोनेरी रंग आलाय आणि बुडबुडे सुद्धा कमी झालेत. आता हे तेल निथळून काढून घेऊयात आणि शिल्लक बॅटरच्या सुद्धा अशाच भजी बनवून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ह्या बघा, आपण सगळ्या भजी फ्राय करून घेतल्यात. खूप मस्त टम्म फुललेल्या भजी तयार झाल्यात. मी तुम्हाला एक भजी तोडून दाखवते. ही बघा, किती छान जाळीदार भजी तयार झाली आहे. आपण खायचा सोडा किंवा इनो काहीच न वापरता अशी मस्त जाळीदार भजी बनवून घेतली आहे. शिवाय हात न बरबटता अगदी सहज चमच्याने बॅटर सोडून भजी बनवून घेतली आहे. तर मिरची वडा बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी बेसन घेऊयात. वड्याच्या वरच्या आवरणाला चव येण्यासाठी अर्धा टीस्पून मीठ घेऊयात. तीन ते चार चिमूट एवढीच हळद घ्यायची आहे, कारण हळद जास्त झाली तर वडे काळपट किंवा तपकिरी दिसतील. अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे, पण ओवा घेताना हातावर असा चुरून घ्यायचा, म्हणजे ओव्याचा सुगंध सर्वत्र पिठामध्ये मिसळेल. आता हे सर्व सुकं साहित्य मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यावर ह्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घेऊयात आणि बेसन भिजवून घेऊयात. पिठाचे छोटे छोटे गठ्ठे मोडत पीठ चांगलं भिजवून घ्यायचं. पाण्याचं परफेक्ट प्रमाण घेऊन पीठ भिजवून झाल्यावर आपल्याला हे मिनिटभर फेटून घ्यायचं आहे. ह्यामुळे काय होईल की मिरची वड्याचा वरचं आवरण फ्लफी होईल. आता हे पीठ आपण झाकण ठेवून पंधरा मिनिटं असंच ठेवूयात आणि बाकीची तयारी करूयात. एका भांड्यात दोन मीडियम साईजचे उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. बटाटे छान उकडून स्मॅश करून घेतलेत. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेऊयात. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा बडीशेप मी अशी हलकी कुटून घेतली आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घेऊयात. आता हे सगळं छान एकजीव करायचं आहे. बटाट्याचे मोठे पीस राहिले असतील तर ते चमच्याने स्मॅश करून घ्यायचे आणि छान असं स्टफिंग तयार करून घेऊयात.
तर हे बघा, आपला वड्यामधलं स्टफिंग तयार आहे. आता मी इथे ज्या मिरच्या भरण्यासाठी आणल्यात त्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतल्यात. ह्यामधल्या एक एक मिरची घेऊन कापून घेऊयात. मिरचीला असा उभा छेद द्यायचा आणि आतमधील बिया काढून टाकायच्या. आपण ज्या गाडीवर मिरची भज्या खातो त्यामधल्या बिया काढत नाहीत, पण आपण घरी भजी बनवतोय तर त्या व्यवस्थित बनवून घेणार आहोत. चमच्याने आपण बिया काढून टाकल्यात. अशा पद्धतीत मिरची साफ करून घ्यायची. वरचा देठ मात्र तसाच ठेवायचा, कारण बॅटरमध्ये बुडवताना मिरची पकडायला सोपं जातं. आता ह्याच पद्धतीने सगळ्या मिरच्या साफ करून घेऊयात. तर ह्या बघा, आपण सगळ्या मिरच्यांमधील बिया काढून साफ करून घेतल्यात. आता ह्यामध्ये बनवलेलं स्टफिंग भरूयात. ह्या आपण ज्या मिरच्या घेतल्यात त्या तिखट नाहीयेत. मार्केटमध्ये मिरच्या घेतानाच खात्री करून घ्यायची की मिरच्या तिखट नसतील, कारण स्टफिंगमध्ये सुद्धा आपण मिरच्या आणि मसाला वापरलेला आहे, त्यामुळे वडा खूप जास्त तिखट बनू शकतो. सगळ्या मिरच्या आपण अशाच भरून घेऊयात. तर इथे मी पहिली बॅच भरून घेतली आहे. पाच मिरच्या मी भरून घेतल्यात. आता ह्याला बेसनचं कोटिंग कसं द्यायचं ते बघूयात. इथे बेसन भिजवून पंधरा मिनिटं झाली आहेत. असं बेसन भिजत ठेवलं की भजीचं आवरण छान मऊसूत होतं. आता बेसनच्या कोटिंगला हलकी जाळी पडण्यासाठी दोन ते तीन चिमूट एवढाच खायचा सोडा ॲड करायचा. खायचा सोडा वापरणं ऑप्शनल आहे, नाही वापरला तरीही चालेल. आता हे बेसन पुन्हा एकदा मिनिटभर फेटून घेऊयात, म्हणजे सोडा ॲक्टिव्ह होईल. तर आता आपलं बॅटर तयार आहे. कढईमध्ये तळण्यासाठी तेल घेतलंय. तेल गरम झालंय का ते चेक करूयात. बेसनचे काही थेंब तेलात सोडायचे. लगेच वरती आलेत म्हणजे तेल छान गरम झालंय. आता भजी तेलात सोडूयात. बॅटरमध्ये मिरची ह्याप्रमाणे देठाला पकडून भिजवून घ्यायची आणि मिरचीचं टोक वरती करायचं, म्हणजे बॅटरची दुसरी लेअर मिरचीवर चढेल. सुरुवातीला गॅस मीडियम टू हाय फ्लेमवरतीच ठेवायचा, म्हणजे भजी तेलात सोडल्यावर लगेच शेप पकडतात. जेवढ्या मिरची कढईमध्ये बसतील तेवढ्या मिरच्या सोडूयात. सुरुवातीला ह्यांना अजिबात झारा लावायचा नाहीये. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मिनिटभराने मिरच्या परतून घ्यायच्या. आता मिरच्यांनी शेप तर पकडलाय, पण आतून मिरची कच्ची राहू नये म्हणून गॅस थोडा स्लो करायचा आणि मिरच्या चांगल्या परतून परतून भाजून घ्यायच्या. तर आपण सात ते आठ मिनिटे मिरच्या छान लालसर रंगात भाजून घेतल्यात. आता ह्या तेल निथून काढून घेऊयात आणि बाकीच्या मिरच्या सुद्धा अशाच फ्राय करून घेऊयात. पुन्हा सुरुवातीला गॅस मोठा करायचा आणि नंतर कमी करून मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या. तर हे बघा, आपले मस्त मिरची वडे तयार आहेत. खूप भारी दिसतायत. मी तुम्हाला एक मिरची कापून दाखवते.
हे बघा, खूप छान मिरची वडे आपण तयार करून घेतलेत. ह्या वड्यांचा सुगंध सुद्धा खूप छान येतो. हे मिरची वडे तुम्ही चहासोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता. तर सर्वात आधी आपण दोन कच्ची केळी घेतली आहे. केळ्यांची वरची हिरवी साल काढून टाकूयात. स्क्रॅपरने किंवा सुरीने अगदी सहज ही साल वेगळी होते. दोन्ही केळ्यांच्या साली काढून टाकायच्या आहेत. साल काढून झाल्यावर अख्ख्या केळ्याचे दोन भाग करून घेऊया. पुन्हा अर्ध्या केळाला दोन भागात कापून घ्यायचा आहे आणि केळ्याची आपल्याला अशी कापं करून घ्यायची आहेत. एका भागाची साधारण चार ते पाच कापं तयार होतात. ह्याचप्रमाणे दोन्ही केळ्याची कापं करून घेऊयात. ही बघा, आपण कापं करून घेतली आहेत. सगळी कापं साधारण एवढ्या जाडीची आहेत. आता एका प्लेटमध्ये सुके मसाले घेऊयात. सर्वात आधी दीड चमचा लाल तिखट घ्यायचा आहे. पाव चमचा हळद घेऊयात. अर्धा चमचा जिरे पावडर घ्यायची आहे. अर्धा चमचा धने पावडर घेऊयात. अर्धा चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेऊयात. एक चमचा आला लसूण पेस्ट घेऊया. आता आपल्याला ह्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा आहे. ह्या लिंबाच्या रसामुळे कापांना छान चटपटीतपणा येईल. आणि दोन चमचे तेल घेऊया. आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. हातानेच हा मसाला व्यवस्थित एकजीव करूया. तर हा बघा, आपला मसाला तयार आहे. आता कापून घेतलेल्या केळ्याच्या कापांना मसाला लावून घेऊया. मसाला जर कोरडा झाला असेल तर थोडा लिंबाचा रस अजून घेऊ शकता आणि मसाला ओलसर करून घेऊ शकता. फक्त पाण्याचा वापर ह्या मसाल्यामध्ये करायचा नाहीये. केळ्याच्या कापांना दोन्ही साईडना मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा. सगळ्या कापांना आपण ह्याच पद्धतीने मसाला लावून घेऊया. तर हे बघा, आपण सगळ्या कापांना व्यवस्थित मसाला लावून घेतलाय. पण हा मसाला कापांमध्ये छान मुरला पाहिजे, त्यासाठी यावर झाकण ठेवून पंचवीस ते तीस मिनिटे ही कापं मॅरिनेट करून ठेवूयात. तर आता केळ्याच्या कापांना मॅरिनेट करून अर्धा तास झालाय. ह्यांना मिठामुळे हलकं पाणी सुटलंय आणि मसाला सुद्धा छान मुरलाय. हे आता आपण साईडला ठेवूया. आपल्याला एका प्लेटमध्ये एक वाटी रवा घ्यायचा आहे.
आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेऊयात. त्याचसोबत ह्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आहे. मुलांसाठी बनवत असाल तर ह्यामध्ये लाल तिखट नाही वापरलं तरीही चालेल, कारण मॅरिनेट करताना आपण दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आता ह्या कोटिंगला चव येण्यासाठी अर्धा चमचा मीठ घेऊया. पुन्हा हे सगळं छान मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यावर मॅरिनेट केलेली केळ्याची कापं ह्यामध्ये बुडवून त्यांना छान कोटिंग देऊयात. दोन्ही साईडने व्यवस्थित कोटिंग द्यायचं, कारण रव्यामुळे कापांना छान कुरकुरीतपणा येतो. सगळ्या कापांना ह्याप्रमाणे कोटिंग देऊया. तर ही बघा, आपण एक बॅच तयार करून घेतली आहे. आता ही फ्राय कशी करायची ते पाहूयात. कढईमध्ये तळण्यासाठी तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालंय. ह्यामध्ये एक एक करून कापं सोडूयात. जेवढी कढईमध्ये बसतील तेवढीच कापं घ्यायची आहेत आणि ही कापं आपल्याला मध्यम आचेवरती फ्राय करून घ्यायची आहेत. स्लो गॅसवरती फ्राय करायची नाहीयेत, कारण स्लो गॅसवरती तेलाचं तापमान कमी असेल तर रवा तेलात विरघळू शकतो. कापं तेलात सोडल्यावर सुरुवातीला मिनिटभर तरी ह्यांना चमचा किंवा झारा लावायचा नाहीये. एक मिनिटाने ही परतून परतून छान फ्राय करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर अगदी चार ते पाच मिनिटातच ही छान कुरकुरीत फ्राय झाली आहे. आपण ही तेल निथळून काढून घेऊया आणि बाकीची कापं सुद्धा अशीच फ्राय करूया. तर ही बघा, आपण केळ्याची सर्व कापं फ्राय करून घेतलेत. खूप मस्त कुरकुरीत तयार झाली आहेत. ही कापं तुम्ही संध्याकाळच्या वेळी चहासोबत चटणी लावून सुद्धा खाऊ शकता किंवा जेवणाला तोंडी लावण्यासाठी टिफिनमध्ये लहान मुलांना किंवा मोठ्यांना सुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता. खूप छान चविष्ट आणि कुरकुरीत अशी चटपटीत लागतात. सर्वात आधी आपण एक वाटी रवा या भांड्यामध्ये घेऊयात. मी इथे हा साधा जाडा रवा घेतलाय. तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याच वाटीने पाव वाटी एवढा मैदा घेऊयात. अगदी दोन ते तीन चमचे होतील एवढाच मैदा आहे. चवीनुसार मीठ घेऊयात आणि पाव चमचा खायचा सोडा घ्यायचा आहे. ह्याऐवजी इनोचा सुद्धा वापर करू शकता. हे सुकं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे छान मिक्स करून घेतलंय. आता ह्यामध्ये ज्या वाटीने रवा आणि मैदा घेतला त्याच सेम वाटीने एक वाटी दही घ्यायचं आहे. आता दही यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. दही इथे फ्रेश घ्यायचं आहे. शक्यतो आंबट दह्याचा वापर करायचा नाहीये.
तर हे बघा, दही आपण छान मिक्स करून घेतलंय. आता ह्यावरती झाकण ठेवून वीस मिनिटे रवा छान भिजवून घेऊयात. रवा भिजेपर्यंत आपण भजीसोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेऊन ती ॲड केली. तिखट हिरव्या मिरच्या तीन घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच एवढं आलं स्वच्छ धुवून कापून घेतलंय. सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घेऊयात. एक टीस्पून जिरा घ्यायचा आहे. एक चमचा साखर घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. लिंबाचा रस आणि साखर वापरल्यामुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त चटणी बनवून घेतली आहे, छान बारीक वाटली गेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. रवा भिजवून वीस मिनिटं झाली आहेत, रवा छान भिजला गेलाय. आता ह्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा ॲड करूयात. त्याचसोबत दोन ते तीन तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून त्या ॲड केल्या. एक इंच आलं बारीक कापून ते घेतलं. थोडीशी कडीपत्त्याची पाने बारीक कापून ती ॲड केली. अर्धा चमचा जिरं घेऊयात आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. मीठ आपण आधीच ॲड केलंय, त्यामुळे अजून मिठाची आवश्यकता नाहीये आणि पाणीसुद्धा ह्यामध्ये घेण्याची आवश्यकता नाही. दह्यामुळे बॅटरला अगदी परफेक्ट ओलावा येतो. हे बघा, आपण हे छान मिक्स करून घेतलंय. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये भजी तळण्यासाठी तेलसुद्धा घेतलंय. तेल अगदी परफेक्ट गरम झालंय. ह्यामध्ये भजी सोडूयात. हात थोडा ओला करायचा आणि भजी सोडायची, म्हणजे पटापट भजी तेलात सोडली जाते आणि बॅटर हाताला चिकटून राहत नाही. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. तेलात सोडल्यावर लगेच भजी परतून घ्यायची नाही. हलका रंग चेंज होत आला की ह्या पद्धतीने भजी परतून घ्यायची. आता मीडियम गॅसवरती ही भजी छान फ्राय करून घेऊयात. संध्याकाळच्या चहाच्या वेळी किंवा पाहुणे चहाच्या वेळी येणार असतील तर अगदी पटकन होणारा कुरकुरीत खमंग असा पदार्थ आहे. घरी नक्की ट्राय करू शकता आणि कोणीही बनवेल एवढा सोपा आहे. भजीला मस्त सोनेरी रंग आलाय. आता हे तेल निथळून काढून घेऊयात. ही बघा, मस्त कुरकुरीत भजी तयार आहे. कांदा भजी तर नेहमी बनवत असाल, पण एकदा ही रवा भजी बनवून पहा, खूप छान लागते.
तर सर्वात आधी मी कॉलीफ्लॉवरचे असे तुकडे करून घेतलेत. आपण चिकन सिक्स्टी फायसाठी जसे चिकनचे पीसेस करून घेतो अगदी सेम साईजचे पीसेस करून घेतलेत. आता ह्यामध्ये अर्धा चमचा मीठ घेऊयात आणि ह्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. गरम पाण्यामध्ये फ्लॉवर आपल्याला पाच मिनिटे असाच ठेवायचा आहे, म्हणजे ह्यामध्ये काही कीड मुंगी असेल तर निघून जाईल. आता कॉलीफ्लॉवर भिजवून पाच मिनिटं झाली आहेत. आता ह्यामधील पाणी गाळून घेऊयात. हे बघा, आपण ह्यामधील संपूर्ण पाणी गाळून घेतलंय. आता ह्यामध्ये दोन चमचे लाल मिरची पावडर घेऊयात, पाव चमचा हळद घेऊयात, एक चमचा धने पावडर घ्यायची आहे, एक चमचा गरम मसाला घेऊयात, अर्धा चमचा आला लसूण पेस्ट घ्यायची आहे, एक चमचा लिंबाचा रस घेऊयात, थोडीशी कढीपत्त्याची पाने बारीक बारीक कापून ती ॲड केली, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात आणि चवीनुसार मीठ घेऊयात. आता आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे मिक्स करून घेतलंय, पण मसाले कोरडे वाटतायत, थोडे ओलसर असतील तर कॉलीफ्लॉवरमध्ये मुरतील, म्हणून मी इथे दोन चमचे पाणी ॲड करते. तुम्ही यामध्ये दोन चमचे दही सुद्धा वापरू शकता. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊयात. हे बघा, आता मिश्रण थोडं ओलसर झालंय आणि छान मिक्स सुद्धा झालंय. आता हे आपण अर्धा तास मॅरिनेट करून घेऊयात. कॉलीफ्लॉवर आपण अर्धा तास मॅरिनेट करून घेतलाय. आता ह्यामध्ये अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घेऊयात आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेऊयात. आता ह्यामध्ये पाव वाटी एवढं पाणी ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घेऊयात. जसं आपण भजीसाठी पीठ भिजवतो अगदी सेम आपल्याला तेवढीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जर मिश्रण पातळ वाटत असेल तर अजून थोडं तांदळाचं पीठ ॲड करू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेतलंय. आता हे फ्राय करून घेऊयात. गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल सुद्धा घेतलंय आणि तेल चांगलं गरम सुद्धा झालंय. ह्यामध्ये आता कॉलीफ्लॉवर सोडूयात. आपल्याला हे मीडियम गॅसवरती छान फ्राय करून घ्यायचे आहेत. आता कॉलीफ्लॉवर तेलात सोडून दोन मिनिटं झाली आहेत. आता हे परतून घेऊयात आणि व्यवस्थित सगळीकडून फ्राय करून घेऊयात. तर आता चार ते पाच मिनिटं झालेत, भजी छान लालसर रंगात फ्राय झाली आहे. आपण ही तेल निथून काढून घेऊयात आणि बाकीचे कॉलीफ्लॉवर पण असेच फ्राय करून घेऊयात.
आता फ्राय केलेल्या कॉलीफ्लॉवरला रेस्टॉरंटसारखी फोडणी द्यायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे तेल घेऊयात. तेल चांगलं गरम झालंय, ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं घेऊयात. थोडीशी कढीपत्त्याची पाने घ्यायची आहेत. सात ते आठ लसूण बारीक कापून तो ॲड केला. एक इंच आलं बारीक कापून घेतलं. आता हे साधारण मिनिटभर फ्राय करून घ्यायचं आहे. फोडणी मिनिटभर परतल्यावर ह्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घेऊयात आणि अगदी चिमूटभर मीठ घ्यायचं आहे. आपण कॉलीफ्लॉवर मॅरिनेट करताना त्यात सुद्धा मीठ घेतलंय, त्याचा अंदाज घेऊन मीठ ॲड करायचं. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात आणि फ्राय करून घेतलेले कॉलीफ्लॉवर ॲड करूयात. कॉलीफ्लॉवरचे पीसेस अगदी सेम चिकन सिक्स्टी फाय असतं तसेच सेम दिसत आहेत. हे फोडणी न देता सुद्धा नुसते फ्राय करून सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. सगळं हे अर्धा मिनिट परतून घेऊयात. मॅरिनेट केलेल्या पीसेसपेक्षा हे पीसेस कमी दिसत असतील, कारण फ्राय केल्या केल्या घरातल्या मंडळींनीच असेच खाल्लेत, त्यामुळे फोडणीमध्ये पीसेस कमी झालेत. तर हे बघा, आपला कॉलीफ्लॉवर सिक्स्टी फाय बनवून तयार आहे. आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, आपलं कॉलीफ्लॉवर सिक्स्टी फाय अगदी सेम चिकन सिक्स्टी फाय सारखं दिसतंय आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतं. कॉलीफ्लॉवरची नेहमी नेहमी भाजी बनवण्यापेक्षा ही वेगळी रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.